नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 10 ऑक्टोबर 2025. पाहूया narayangaon tomato मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 10 ऑक्टोबर 2025 narayangaon tomato मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
टोमॅटो साऊ आहे 250 ते 300 रुपये आणि बाकी आर्यमान मेघदूत 200-250 सरासरी 150 पासून.
108 नवीन व्हरायटी?
नाही, 108 ते नाही जास्त येत. आर्यमान जेमतेम आणि मेघदूत बऱ्यापैकी.
मेघदूतला काय?
मेघदूत 150 पासून 250 रुपयापर्यंत.
बाजारभाव एवढे कमी कशामुळे झाले?
बाजार सगळीकडे डाऊन झाले, गिरायकच शांत आहे.
गिऱ्हाईक शांत.
नाशिक बिशिक तर 150-200 रुपयाचे, आपल्याकडे तरी थोडे जरा बरे आहेत, चांगल्या मालाला चांगले बाजार आहे.
शेतकरी बांधवांची बिकट अवस्था आहे.
शेतकऱ्यांचा अवघड आहे, कारण काय एवढा मोठा खर्च करून जर असे बाजार असेल तर मजा नाही.
पावसामुळे काही फटका?
पावसामुळे थोडं स्पॉटिंग मिटिंग सगळ्या गोष्टी आलेल्याच आहे, नाही तर मला क्वालिटीत थोडा फरक झाला.
शेतकरी बांधवांनी आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे ती फायदेशीर राहील?
नवीन काय आता विरांग आणि साऊ इथून पुढं.
विरांग आणि
विरांगला जरा बऱ्यापैकी डिमांड राहील.
बाजार वाढतील का असे राहतील?
वाढायला पाहिजे का 8-15 दिवसात थोडाफार बदल होईल असा एक अंदाज वाटतो दिवाळीनंतर.
दिवाळीनंतर.
दिवाळीनंतर होईल बदल थोडा.
हायस्ट काय गेला आज बाजारभाव?
हायेस्ट एखादा अर्धा 3.5 साऊचं आणि लय VIP असेल तर मेघदूत 3 रुपयापर्यंत, 2.5-3 असं.
2.5-3.
पण सरासरी 200-250 रुपये बाजार आहे चांगले माल.
धन्यवाद.
धन्यवाद.
दादा.
नमस्कार.
काय आज काय बाजार होय टोमॅटोला?
बाजार लय रिवर्स झाले सर.
कशामुळं?
काय अख्खा नाशिक जिल्हा चालू आहे, फुल माल आहे. माल विकतच नाही पुढं आता.
फुल माल. आर्यमान काय आला?
चांगला माल आज 100 पासून तर 250 रुपये आहे. 250 नाहीच म्हणत आहे, 100 पासून 200 रुपये बाजार.
साऊ?
साऊला फक्त मागणी 250 पासून 350 पर्यंत.
मेघदूत?
मेघदूत पण 150-200 रुपये.
108 नवीन व्हरायटी.
सर्व व्हेरायटी जे चांगले माल आहे ते 200च्या पुढे नाही, जे 150 ते 200 रुपये रेंज आहे.
150 ते 200 रुपये.
हलके माल 100.
बाजारभाव वाढतील का नाही?
नाही नाही, काही चान्स नाही अजून.
कशामुळे एवढे कमी झाले का?
काय अख्खे सर्वीकडे माल आहे, अख्खा नाशिक जिल्ह्यात माल आहे, प्रत्येक गावागावी माल आहे.
शेतकरी बांधवांनी तरी काय करायचं विचार?
तर व्यापारीने काय करायचं, आमचा माल काल घेतला 250 रुपयाने, आज विकतो 100 रुपयांनी. आम्ही तरी काय, जसं परिस्थिती तसं चालावं लागेल.
आवक वाढली.
आवक फुल आहे, नाशिकला फुल माल आहे, प्रचंड माल आहे.
तरी आता शेतकरी बांधवांनी इथून पुढे नवीन लागवड कुठली केली पाहिजे फायदेशीर राहील?
आता काय सांगता नाही जात, पण आता व्हेरायटी विरांग चालेल इथून पुढं.
इथून पुढे विरांग.
विरांग आणि साऊ, बाकीचे व्हेरायटी नाही चालणार. पण बाजार काय अजून 8-15 दिवस तर काय वाढण्याची शक्यता दिसत नाही.
शेतकरी बांधवांना काय सांगाल?
काय नाही, आता जसं आम्ही लढत होतो तसं शेतकरी लढला पाहिजे. आहे तो माल लावला ते काढला पाहिजे व्यवस्थित, दुसरा काय पर्याय, ते तरी काय करते.
पावसाचा बराच मोठा फटका बसलाय.
पावसाचा फटका आहे, पण बाजारच डाऊन आहे ना. जर पाऊस नसता तर अजून माल जास्त राहिला असता, अजून मातीमोल झाला असता. आताच मातीमोल आहे माझ बाजार.
बिकट अवस्था आहे.
लय विकट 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 म्हणजे फार विकतच नाही माल. पुढं दलाल डायरेक्ट नाहीच म्हणतो. टोमॅटो म्हटला का हात उचलते, नाही म्हणते आता.
ठीक आहे.
हो, धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आलो आपण?
बोरेबेल, दौंड तालुका.
कुठून?
बोरेबेल, दौंड तालुका.
दोन. काय आपलं नाव काय?
दत्तात्रय खोसे.
कोणती व्हरायटी आणली आज?
मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट?
100 कॅरेट.
100 कॅरेट. किती शेतात लागवड आहे?
2 एकर.
2 एकर. एकरी खर्च किती होतो?
एकरी 1 लाख रुपये आसपास.
1 लाख रुपये. आता किती तोडा आहे?
दुसरा.
दुसरा. आज काय बाजारावर भेटला?
हा, 100 रुपये कॅरेट.
30 रुपये, 40 रुपये फक्त.
40 रुपये ज्यूसला.
40 रुपये ज्यूसला.
ज्यूसला नेऊन निम्मा खाली गेला, निम्मा इथं खाली गेला.
परवडत नाही.
अजिबात नाही.
भांडवल सुटन नाही.
अजिबात नाही, 25% बी नाही.
पावसामुळे काही फटका?
पावसामुळे नाही काय, पावसानंतर लावला होता नंतर. रेटचं बारी झाले.
अवघड झालं.
अवघड झाले.
आजचं टमाटा रेट 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. पूर्ण शेतकऱ्यांचं मातीत गेलं सगळं, लॉस, पूर्ण लॉस आहे.
लॉस.
ज्यूसला माल चालला, ज्यूसला माल सगळं 30 रुपयांनी घेतात.
तुम्ही कुठून आले? तुम्ही कुठून आले?
दौंड.
दौंड.
हां.
कोणती व्हरायटी आणली?
मेघदूत.
मेघदूत. किती कॅरेट?
350 कॅरेट.
350 कॅरेट.
350 कॅरेट, त्यातले 100 कॅरेट गेले 150 रुपये आणि 150 कॅरेट गेले 30 रुपयाने.
परवडत नाही.
काही नाही परवडत, पूर्ण पाण्यात आहे सगळं. चला.
किती क्षेत्रात लागवड आहे तुमची?
मस्त 13 एकर आहे.
13 एकर?
13 एकर.
एवढी?
हां.
सगळं लॉसमध्ये का?
पूर्ण लॉस आहे पूर्ण.
एकरी खर्च किती येतो?
इकडे 1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
हां.
कोणती व्हरायटी आहे?
मेघदूत.
सगळी मेघदूत आहे का? कॅरेट.
सगळी मेघदूत आहे.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन 108.
108.
108 एक नंबर गेले मार्केटला मागच्या आठवड्यात.
काय अनुभव आला 108चा?
108 एक नंबर आहे. तिरंगा नाही त्याच्यात अजिबातच.
काही रोगांचा प्रादुर्भाव?
मेघदूतपेक्षा रोग कमी.
कमी आहे. आता
साईजला बी चांगले.
सगळ्यात जास्त मेघदूतला रोग आहे आता सध्या.
हां, सगळा
मेघदूतला.
तिरंग्याचं प्रमाण जास्त आहे.
तिरंगा निघतोय, सगळा तिरंगा.
कशामुळं?
व्हरायटीच प्रॉब्लेम नाही लागलेला.
आता कुठली लागवड केली पाहिजे शेतकरी बांधवांनी?
108 एक नंबर.
108 साहू.
साऊ. धन्यवाद.
चल.
आपण पाहू शकता टोमॅटो किती चांगल्या पद्धतीने आणलेले आहेत.